पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठे आलात आणि नाव काय तुमचं?
आम्ही बीड जिल्ह्यातून आंबेजोगाईतून बाबाच्या जन्मभूमीतून डोंगरबेतून आलो.
कोणते बाबा नाव?
गुरुनाम गुरु त्यागमूर्ती समाजयोगी निष्काम कर्मयोगी साधक हृदय प्राप्त गुरुनाम गुरु गोविंद महाराज केंद्रे.
आणि ही दत्ताची जी पालखी आहे, पादुका आहे, ती कुठून आली?
हे बाबांना काय केलं, 1995 ला आमच्याकडे प्राणप्रतिष्ठा केली पांडुरंगाची, रुक्मिणीची, दत्ताची, अशा 10-5 मूर्त्या बसवल्या आणि तिथे एक एकर भराला म्हणजे कंपाऊंड केलं, नंबर एक मंदिर केलं. बाबांना एका माऊलीने 5 एकर जमीन दिली दिवाबत्तीसाठी आणि मग त्या बाबांनी ती जमीन दिल्यावर त्याचं दिवाबत्ती चालू झालं आणि त्याची पूजा अर्चा सगळं सुरू झाल्यावर 1995 ला प्राण झालं. 1996 ला आमची पालखी बाबांनी सोहळा करून आम्हाला दिला.
आपली 43 स्तंभाची दिंडी आहे, ती महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी दिंडी आहे.
रामकृष्ण.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कशा सुविधा मिळतात? कारण की मोठी दिंडी असल्यामुळे तेवढा लोड सुद्धा आहे.
ही आमची दिंडी जी आहे म्हणजे बाबांची दिंडी, म्हणजे आपली जी दिंडी आहे ह्या दिंडीमध्ये एक मुखी एक नामाना आणि एक लाईनला लोक चालतात. इथं लोक बेशी फाडणारे 2000चे असतात, 3000चे असतात, बिगर बेशीचे लोक अजून अनंत असतात. त्याच्यामुळे दिंडी आमची 5-6 हजाराची होती. आमच्या 5-6 हजाराचा या बेशा होत नाहीत. हे मुक्त अन्नदान बाबांचं आळंदीला बी आहे, पंढरपूरला बी आहे आणि इकडे दिंडीत बी आहे.
माऊली, दिंडीत चालून कसं वाटतं तुम्हाला?
दिंडी चालणं अतिशय आनंद वाटतो. सर्व सुखाचा आनंद येतो या दिंडीमध्ये चालताना.
आणि किती दिवस झाले तुम्ही चालतात?
मी गेली 17 वर्षापासून या दिंडीमध्ये येतो बाबाच्या.
22 दिवस पूर्ण चालले तुम्ही?
नाही, यावेळेस मिळून पूर्ण 10 दिवस चाललो यावेळेस.
चालताना काय त्रास झाला?
आहे, अजिबात त्रास अजिबात नाही, खूप आनंद वाटतो.
कसं वाटतं तुम्हाला दिंडी?
एकदम आनंद वाटतो.
कुठून आलात तुम्ही?
आंबेजोगाई लोखंडी साहेब.
काय करता?
शेती करतो.
शेती. मग शेती आता शेतीचं टाइम आहे आणि तुम्ही इथे आलात.
हा हा, शेतीचं सोडून सगळं सोडून आलो.
काय येतं?
दरवर्षी.
काय येतं?
आनंद वेगळा. हा.
तुम्हाला कसं वाटतं माऊली?
अतिशय सुंदर असं वाटतंय सगळं, म्हणजे गावाकडचं विसरून या ठिकाणी भक्तीमध्ये सगळं इथं रमून गेलेले आहे.
सर्व एकंदरीतच सर्व माऊली भक्ती रसामध्ये न्यावून गेलेले आहेत. आणि कॅमेरामॅन प्रसाद पाटीलसह मयुरेश चुरी, आवाज इंडिया. नमस्कार, आपल्यासोबत आज बीजेपीचे संकटमोचन बोलले जाणार गिरीश महाजन सर आपल्यासोबत. आपण त्यांना विचारूया की ते कशा प्रकारे गर्दीला कंट्रोल करतात. सर, तुम्ही आज इथे पंढरपुरात आल्यात, गर्दी तुम्ही कंट्रोल करतात, कशा प्रकारे भाविकांची गर्दी आहे आणि काय उत्साह आहे?
प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी. गेल्या वर्षीपेक्षाही खूप मोठी गर्दी यावेळेला आपल्याला पंढरी नगरीमध्ये बघायला मिळते. यावेळेला वेळेवर थोडा पाऊस झाला, पेरण्या वेळेवर झाल्या, त्यामुळे शेतकरी सुखावलेला आहे, मजूर वर्ग आहे तोही सुखावलेला आहे आणि त्यामुळे प्रचंड गर्दी यावेळेस या वारीला या ठिकाणी आहे. त्यामुळे <clears throat> गर्दी कंट्रोल करणं मुश्किल आहे खरं म्हणजे, पण पोलीस प्रशासन, सगळे व्हॉलंटियर खूप काळजी घेत आहेत आणि त्यामुळे मला वाटतं की ही वारी सुरळीत सुरक्षित होईल.
सर, अगदी ग्राउंड लेवलला उतरून तुम्ही काम करताना दिसतात. एवढे मोठे तुमच्याकडे पद असताना एकदम ग्राउंड लेवलला उतरून करायचं का उत्सुकता तुम्हाला?
मी यावर्षी नाही, मी दरवर्षी इथे असतो.
अरे वा, सुंदर.
आपल्याला कल्पना नसेल, मी दरवर्षी गर्दी कंट्रोल करण्यासाठी मी या ठिकाणी उभा असतो.
ओके.
रात्रभर असतो, दिवसभर असतो, 48 तास मी झोपतही नाही. आणि मी गेल्या 3 दिवसापासून मी या ठिकाणी आलेलो आहे. अजून आजचा दिवस म्हणजे 4 दिवस 5 दिवस मी पंढरपूरमध्येच आहे.
अंदाजे किती लाखांचा क्राऊड?
20 लाखाच्या वर क्राऊड आपल्या ठिकाणी आहे. 20 लाखाच्या वर यावेळेला वारकरी निश्चित या ठिकाणी आलेले असतील.
वारकऱ्यांना यावेळेस विशेष वेगळ्या सुविधा काय?
अतिशय सुंदर आहे, स्वच्छ आहे, सुरक्षित आहे. आपण व्यवस्था आपण गेल्या वेळेपेक्षा दीडपट केलेली आहे. म्हणजे पासून सगळ्याच व्यवस्था आपण जवळपास दीडपट केलेली आहे आणि त्यामुळे वारकरी अतिशय खुश आहे. आपण कोणाला विचारा, पूर्वीपेक्षा खूप चांगली व्यवस्था आपण यावेळेला केलेली आहे.
वारकऱ्यांना शासनाच्या वेगळ्या काही योजना यावेळेस आणल्यात का?
योजना ज्या मागच्या वर्षी आहेत, त्याच योजना चालू आहेत. नवीन योजना कुठली वारकऱ्यांसाठी यावेळेला नाहीये. पण कसे मागच्या वेळेस अतिशय चांगले निर्णय घेण्यात आले होते, त्या योजना सगळ्या यावर्षी लागू करण्यात आलेल्या आहेत.
आणि एक शेवटचा प्रश्न, पांडुरंगाविषयी तुम्ही काय म्हणाल जाता जाता?
काय सांगणार पांडुरंगाने सगळेच व्यवस्थित केलेलं आहे आमचं. केंद्रामध्ये सरकार आहे, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, राज्यामध्ये या ठिकाणी देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झाले. आता फक्त पांडुरंगाला हेच म्हणणं की बाबा चांगला पाऊस पडू दे यावर्षी, चांगलं पिकू दे, बळीराजाला चांगलं सुखी राहू दे, एवढं पांडुरंगासाठी मागणं आहे.
पण सर, काल उद्धव ठाकरे, राज ठाकरे परत 20 वर्षांनंतर एकत्र आला, त्याविषयी काय म्हणाल तुम्ही?
काही नाही, पांडुरंगाला काळजी आहे, जनतेलाही काळजी आहे, काही याचा फरक पडत नाही. बघा तुम्ही काय काय होतं पुढे इलेक्शन मध्ये.
मराठीचा मुद्दा त्यांनी हाती घेतला, नेमकं काय आहे सर?
काही मुद्दा की त्यांनी निवडणुकीसाठी ते ढोंग घेतलेला आहे. ज्या उद्धव ठाकरे कॅबिनेटमध्ये स्वतः निर्णय घेतला, स्वतः मंजूर केली, त्यांनी स्वतः समिती नेमली, सगळ्या सह्या त्याच्यावर आहेत हिंदी सक्तीची म्हणून. ते आता कशाला गोंधळ घालतात उगाच? म्हणजे हा फक्त ढोंगीपणा चाललेला आहे. निवडणुका बीएमसीच्या समोर ठेवून, राज्याच्या निवडणुका समोर ठेवून, म्हणजे आपणच चूक केली आणि आपणच बोंबा मारतोय. मला तर कमालच वाटते त्यांची खरं.
पण सर, राज ठाकरे तर तुमच्याच म्हणजे तुमच्या सोबतच होते, अचानक असं काय झालं? बीजेपी साठी नाराज का झाले?
कुठे काय झालं बघा, पुढे पुढे काय काय होतं आपल्याला कळेल.
धन्यवाद सर. आपल्यासोबत बीजेपीचे संकटमोचन म्हणले जाणारे गिरीश महाजन सर होते. अतिशय ग्राउंड लेवलला उतरून ते वारकऱ्यांची साठी सुविधा प्रोव्हाइड करतात, वारकऱ्यांनी गर्दी कंट्रोल करतात. कॅमेरामॅन प्रसाद पाटीलसह मयुरेश पुरी, पंढरपूर.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.